श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत तूळ राशीच्या जातकांना संपूर्ण सप्टेंबर महिना कसा राहणार आहे, या महिन्यात तुम्ही कोणकोणती महत्त्वपूर्ण कार्य हाती घ्यायचे आहेत, कोणते योग तुम्हाला शुभ होत आहेत, तुमच्या पत्रिकेमध्ये राशीपत्रिकेमध्ये कोणते महत्त्वपूर्ण दोन योग होत आहेत आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला काय लाभ घडून येणार आहे, हीच तर माहिती आपण आज जाणून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा व्हिडिओ खास राहील तुमच्यासाठी. नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही अजिबात विसरू नका. तुमची रास तूळ आहे. लग्नस्थानाची स्थिती पाहता लग्नेश शुक्रदेव ज्यांचं गोचर व्ययातनं होत आहे. कन्या राशीतनं शुक्रदेव 18 सप्टेंबर पर्यंत गोचर करतील, तदनंतर ते लग्नातनं गोचर करतील, मोठे लाभ घडवून आणतील. तुम्हाला या महिन्यामध्ये आत्मिक बळ प्राप्त करून देण्यासाठी केंद्रातलं शुक्रदेवांचं गोचर विशेष म्हणता येईल. हा योग म्हणजे तुम्हाला सुवर्ण संधीचा म्हणता येईल, कारण शुक्रदेव स्वतःच्या राशीतनं लग्नातनं गोचर करणं म्हणजे प्रचंड उत्साह. कामामध्ये तुम्ही सर्वात पुढे अग्रेसर राहता आणि त्या माध्यमातनं प्रशंसा किंवा स्वतःला मिळणारा आनंद तुम्ही प्राप्त करून घेत असता. त्यामुळे हा महिना उत्साहाचा, आनंदाचा, सर्वत्र आनंद पसरवणारा असा तुमच्या दृष्टीने राहणार आहे. याबरोबरच आता आपण धनस्थानाकडे वळूया. धनस्थानावर आपण आर्थिक लाभाचे योग पाहतो, गुंतवणुकीचे योग पाहतो, कुटुंबाचं सौख्य पाहतो. राशीपत्रिकेतील द्वितीय स्थानामध्ये मंगळदेव आहेत. मंगळदेवांचं गोचर हे भाग्यातनं होत आहे. मिथुन राशीमधनं मंगळदेव गोचर करतायत, त्यामुळे तुम्हाला या महिन्यामध्ये पैसा गुंतवणुकीची संधी वारंवार येईल आणि त्या ठिकाणी गुंतवलेला पैसा तुम्हाला नक्कीच भाग्यकारक ठरणार आहे. त्यातनं मोठ्या गुंतवणुकीचे लाभाचे योग येतील. शेअर मार्केटमध्ये तुम्हाला पैसा गुंतवण्याची संधी किंवा पॉलिसी LIC काढण्याचे योग तुम्हाला या महिन्यात येऊ शकतात आणि त्या माध्यमातून तुमची गुंतवणूक होऊ शकते. या महिन्यामध्ये तुम्हाला कुटुंबाचं सौख्यही उत्तम प्रकारे मिळणार आहे. तुमच्या कुटुंबातील तुमचे आई, वडील, बहीण, भावंड यांचे साथ सोबत मिळाल्यामुळे, त्यांच्या सानिध्यात राहिल्यामुळे तुम्हाला आनंद प्राप्त होऊ शकतो, त्यांनाही तुम्ही आनंद देऊ शकता, अशी उत्तम ग्रहस्थिती आहे. त्याचबरोबर तृतीय स्थानाकडे वळूयात. तृतीय स्थानात असणारी गुरुदेवांची रास. गुरुदेवांचं गोचर वृषभेतनं होत आहे, त्यामुळे शुक्रदेवांच्या राशीतनं गुरुदेव ज्यावेळेस गोचर करतात त्यावेळेस छोट्याखानी प्रवासाचे योग आणतात, याबरोबर कीर्ती प्रसिद्धीचे योग जरूर आणतात. तुम्ही जर ऍक्टर असाल किंवा कलाक्षेत्रामध्ये तुम्ही काम करत असाल तर तुम्हाला अतिशय उत्तम योग या महिन्यामध्ये आहे. एक चांगला कलाकार म्हणून गुणगौरव प्राप्त करून घेण्याची संधी तुम्हाला आहे, त्या संधीचा लाभ तुम्ही घ्यायचा आहे. याचबरोबर छोट्या खाणी प्रवासाचे योग आहेत, त्या प्रवासामध्ये तुम्हाला मिळणारा एक आत्मविश्वास किंवा मिळणारा एखादा आनंद तुमच्यासाठी फार महत्त्वपूर्ण ठरणार आहे. चतुर्थ स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील चौथं घर हे तुम्हाला वाहन वास्तूचं सौख्य दर्शवतं, मातृचं सौख्य दर्शवतं. या सर्व संदर्भात विचार केला तर तुम्हाला तुमच्या आईची साथ सोबत या महिन्यात लाभणार आहे, त्यांच्या सानिध्यात राहण्याचे योग येणार आहेत. परंतु या महिन्यामध्ये वास्तू आणि वाहन खरेदीसाठी संमिश्र स्थिती आहे. थोड्याफार प्रमाणामध्ये अडचणी नक्कीच येऊ शकतात, कारण शनी महाराज हे सध्या स्थितीमध्ये वक्र स्वरूपात गोचर करत आहेत, त्यामुळे ते थोड्याशा अडचणी निर्माण करून देऊ शकतात. मोठ्या प्रमाणातील कुयोग अजिबात नाहीत. याबरोबर पंचम स्थानाकडे वळूयात. पंचम स्थानावर आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. या सर्व संदर्भात विचार केला तर प्रणयाचे योग उत्तम आहे. तुम्हाला मिळणारी तुमच्या जोडीदाराची साथ सोबत, प्रियकराची साथ सोबत बळ निर्माण करून देतील कुठल्याही गोष्टीमध्ये निर्णय घेण्यासाठी. तो निर्णय घेताना तुम्हाला त्यांची साथ सोबत आहे हा एक विश्वास, आत्मविश्वास तुमच्यासाठी खूप मोठा ठरणार आहे. त्याचबरोबर त्यांच्या सानिध्यात राहून तुम्हालाही आनंद प्राप्त होणार आहे, त्यांनाही तुम्ही आनंद देऊ शकणार आहात. अर्थात या महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारचे वाद संघर्षाचे वारे तुमच्या आयुष्यामध्ये फिरकणार नाहीत असे काहीसे सुंदर ग्रहस्थिती आहे. परंतु तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे यामध्ये काही अंशी बदल नक्कीच होऊ शकतो. संततीच्या सौख्याच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. ज्यांना संतती आहे आणि संततीकडनं वारंवार तुम्हाला हवी तशी अपेक्षेप्रमाणे कुठलीही प्रगती दिसून येत नाहीये आणि त्या माध्यमातनं किंवा त्यांच्या आजारपणाच्या माध्यमातनं तुम्ही त्रस्त आहात, मानसिकदृष्ट्या तुम्ही खचून चालला आहात, तर तुमच्यासाठी एक सांगण्याची गोष्ट ती अशी की शनिदेव तुमच्या पंचम स्थानामधनं गोचर करत आहे. त्यामुळे शनी महाराज आता वक्रस्थितीमध्ये आहे. जो काही होणारा त्रास होता किंवा लगेच येणारं नैराश्य होतं तर ते आता कमी होईल आणि संततीकडनं पण एखादी आनंददायी वार्ता प्राप्त होऊ शकते. त्यांच्या शिक्षणासाठी किंवा विवाहासाठी तुम्ही जर चिंतित असाल तर त्या चिंतामधनं सुद्धा तुम्ही बाहेर पडण्याचे नक्कीच आता शुभ संकेत आहे. या महिन्यामध्ये रविदेवांची सप्तम दृष्टी ही पंचम स्थानावर येईल. त्यामुळे कायद्याचं ज्यांचं शिक्षण सुरू आहे, कायद्यासंदर्भात शिक्षण सुरू आहे किंवा तुम्ही स्पर्धात्मक परीक्षेची तयारी करताय तर तुमच्यासाठी हा महिना उत्तम आहे. या महिन्यात तुमचं मन लागू शकतं किंवा तो अभ्यास आत्मसात करून घेताना, तुम्हाला तो स्मरणात ठेवताना कुठल्याही प्रकारच्या अडचणी या कमी होऊ शकतात. याचं विशेष कारण म्हणजे तुमच्या पंचमेश जे शनी महाराज आहेत ते सद्यस्थितीमध्ये वक्र स्वरूपात गोचर करत आहेत आणि या स्थानावरती रविदेवांची शुभ दृष्टी येत आहे, सप्तम दृष्टी येत आहे. त्यामुळे तुम्हाला नक्कीच कायद्यासंदर्भातील शिक्षणामध्ये यश मिळू शकतं. ज्यांचं आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये शिक्षण सुरू आहे किंवा तुम्ही शिक्षक वृंद म्हणून काम करत आहात तर तुमच्यासाठी सुद्धा हा महिना उत्तम आहे. MS करणाऱ्या वर्गासाठी सुद्धा हा महिना उत्तम आहे. या महिन्यामध्ये ज्यांचं कॉमर्स आणि शिक्षण सुरू आहे, CA संदर्भातलं शिक्षण तुमची होणार आहे किंवा तुमचं शिक्षण सुरू आहे, तर अशा वर्गाला हा महिना थोडासा अभ्यास करण्यासाठी किंवा तुम्हाला लक्ष देण्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. कारण या महिन्यामध्ये तुमच्या कुंडलीतील मंगळदेवांची स्थिती पाहिजे अशी नाहीये. महत्त्वपूर्ण ठरतो तो म्हणजे तुमच्याकडनं होणारा अभ्यास आणि सराव, याकडे जास्त बारकाईने लक्ष द्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला मिळणारं यश तुमच्यासाठी अतिशय खास राहू शकतं. याबरोबरच या महिन्यामध्ये कला क्षेत्रामध्ये ज्यांचं शिक्षण सुरू आहे त्यांच्यासाठी सुद्धा उत्तम योग आहे, कारण लग्नस्थानामधनं शुक्रदेव गोचर करणार आहेत. ते तुम्हाला त्या कलाक्षेत्रामध्ये शिक्षण घेताना, अर्जित करून घेताना उत्साह निर्माण करून देतील, आनंद प्राप्त करून देतील. कुठल्याही प्रकारच्या कलाक्षेत्रामधलं शिक्षण सुरू करायचंय तुम्हाला चालू शकतं. ज्यांना वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र संदर्भातलं शिक्षण सुरू करायचंय किंवा इतर काही कोर्सेसमध्ये तुम्हाला लक्ष द्यायचंय आणि तो कोर्स तुम्हाला आत्मसात करून घ्यायचा आहे, त्यातली माहिती तुम्हाला जाणून घ्यायची आहे, तुमच्यासाठी सुद्धा हा शिक्षणासाठी संपूर्ण महिना उत्तमच ठरणार आहे. त्याबरोबर जोडीदाराच्या सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी मंगळ देवतेची रास, मंगळ देवतेचं गोचर हे भाग्यातनं होत आहे. अर्थात तुमच्या पतीचा किंवा पत्नीचा भाग्योदय होण्याचे शुभ संकेत या महिन्यात आहे. परंतु मिथुन राशीतनं, शत्रू राशीतनं मंगळदेव गोचर करतायत, त्यामुळे तुमच्या दोघांमध्ये कम्युनिकेशन करताना, समजून घेताना, तुमचं मत मांडताना फार घाई करू नका, ही एक सूचना राहील तुमच्यासाठी. तुम्ही जे सांगू इच्छिता किंवा तुम्हाला जे म्हणणं मांडायचं आहे त्यासाठी थोडासा वेळ घ्या, समोरच्यालाही वेळ द्या. तुमचे निर्णय त्यांच्यावर लादले तर जात नाहीत ना, या गोष्टीकडे बारकाईने लक्ष द्या, म्हणजे तुमचं वैवाहिक सौख्य हे उत्तम या महिन्यात राहू शकेल. त्याचबरोबर ज्यांना विवाह करायचे अशांसाठी गुरुदेवतेचं बळ नाही, कारण तुम्हाला आठवा गुरु सुरू आहे. परंतु तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे जर विवाह योग जर सुरू असेल तर मात्र या आठव्या गुरुमध्ये सुद्धा विवाह घडून येतो. त्याप्रमाणे विवाह योग कसा आहे हे समजून घ्या आणि त्या माध्यमातून उपासना सुद्धा सुरू करा. विवाह घडून येण्यासाठी, जुळून येण्यासाठी सुद्धा मी व्हिडिओच्या शेवटी उपासना सांगणार आहे, ती पण तुम्ही करू शकता. याबरोबरच भाग्यस्थानाकडे वळूयात. भाग्येश तुमचे बुधदेव आहेत, त्यांचं गोचर हे तुमच्या राशीपत्रिकेतील दशमात्न होत आहे. बुधदेव तुम्हाला नोकरीची संधी उपलब्ध करून देतील, बुधदेव तुम्हाला व्यवसायाची संधी उपलब्ध करून देतील. बुध आदित्य योग जेव्हा लाभातनं होईल त्यावेळेस तुम्हाला तुमच्या मिळणाऱ्या नोकरीतनं, व्यवसायातनं मोठे लाभ, बदल घडून आणतील. अर्थात हा महिना बदलाचा म्हणता येईल. प्रमोशनचे चान्सेस मिळवून देण्यासाठी सुद्धा हा संपूर्ण महिना उत्तम आहे. तुम्हाला या महिन्यामध्ये प्रमोशनचे चान्सेस हे फार मोठ्या प्रमाणात दर्शवत आहेत. अर्थात तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे सुद्धा तसेच शुभ संकेत जर असतील तर नक्कीच हा महिना तुमच्यासाठी खास आहे.
तुम्हाला संधी देणार आहे असं म्हणायला हरकत नाही. खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर खर्च स्थानामध्ये असणारे शुक्रदेव केतुदेव एकत्र आहेत, त्यामुळे कॉस्मेटिक खरेदी, सोने खरेदी, कपडे खरेदी याकडे तुमचा कल राहू शकतो. विशेष महिला वर्गांनी या महिन्यामध्ये हातचा राखून खरेदी करा असं मी तुम्हाला सांगू इच्छिते, कारण तुम्हाला खर्चावरचा कंट्रोल सुटू शकतो आणि मोठ्या प्रमाणात खरेदी करून तुम्हाला खर्चाकडे तो घेऊन जाणारा असा काहीसा काळ हा महिना म्हणता येईल. त्याबरोबरच पुरुष वर्गासाठी सुद्धा हा महिना गुंतवणुकीचा आहे. तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी गुंतवणूक करू शकता. परदेशात जाण्यासाठी सुद्धा शुभ संकेत तुम्हाला या संपूर्ण महिनाभरात दर्शवत आहेत. शुक्रदेव जेव्हा व्ययातनं गोचर करतात त्यावेळेस परदेशात जाण्याची संधी सुद्धा निर्माण करून देतात. त्यामुळे नक्कीच तुम्हाला परदेशात जायचं आहे, परराज्यात जायचं आहे, तुमचा व्यापार, व्यवसाय, नोकरी तुम्हाला यामधनं यश संपादन करून घ्यायचं आहे, तर या सगळ्यासाठी सुद्धा उत्तम ग्रहस्थिती हा संपूर्ण महिना दर्शवतो. उपासनेकडे वळूयात, कारण उपासनेची जोड आपल्याला या महिन्यात द्यावीच लागणार आहे. उपासना केल्याने काय होतं तर तुमची मन बुद्धी ही स्थिर होते, कुठलाही निर्णय घेण्याची क्षमता वाढते आणि त्या माध्यमातून तुम्हाला यश प्राप्त होतं. सध्या स्थितीमध्ये तुम्हाला गुरुचं बळ नाही, त्यामुळे आठव्या गुरुमध्ये होणारी चिडचिड, तगमग, सतत होणारे वाद किंवा एखाद्या विषयावरती होणारी जास्तीची चर्चा ही तुम्हाला मानसिक तणावाखाली घेऊन जाते. मग यातनं बाहेर पडण्यासाठी दत्त महाराजांची उपासना करा, गणपती स्तोत्र वाचन करा, म्हणजे तुमचं भाग्योदय उत्तम होईल. नोकरीचे योग शुभ संकेत येतील, वारंवार होणारा खर्चावर आळा बसेल आणि याचबरोबर तुम्हाला तुमच्या जोडीदाराचं सौख्यही लाभेल आणि विवाह कार्यातील होणाऱ्या अडचणी सुद्धा कमी होतील. तर आज आपण संपूर्ण सप्टेंबर महिना तूळ राशीच्या जातकांना कसा ठरणार आहे याची माहिती घेतली. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. आपल्या स्वामींच्या नामस्मरणात राहा, त्यांच्या सेवेत राहा, म्हणजे नक्कीच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये एक उत्तम यश प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. अर्थात तुम्ही तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण करू शकता किंवा तुमचे आध्यात्मिक गुरु जे आहेत त्यांचं सुद्धा नामस्मरण करू शकता. तर पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या आहेत, विवाह योग, वास्तुयोग किंवा इतर काही अडचणींमुळे तुम्ही त्रस्त आहात, मार्गदर्शनाची आवश्यकता तुम्हाला वाटते किंवा कुठला क्रिस्टल वापरावा याची माहिती जाणून घ्यायची आहे तर नक्कीच आपल्या या चॅनलला भेट द्या. याचबरोबर मला संपर्क सुद्धा करू शकता. व्हॉट्सअपवरती तुमची जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मठिकाण ही माहिती पाठवून, तुमचं नाव ही माहिती पाठवून तुम्ही मला नक्कीच तुमचे प्रश्न विचारू शकता, शेअर करू शकता. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.